Happy birthday to you, happy birthday to you.
बार बार दिन ये
आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. आणि हे बघा, इथे आपल्या भोवना भावार्थचा बर्थडे आहे.
लागावे लागावे दीर्घायु प्रिय भावार्थ, हॅपी
बर्थडे टू you प्रिय भावार्थ, हॅपी बर्थडे टू you. खूप साऱ्या शुभेच्छा भावार्थला सर्वांतर्फे, फॅमिली कट्टातर्फे भावार्थला हॅपी बर्थडे. आज त्याचा बर्थडे आहे आणि रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत आणि त्याला बर्थडेच्या विशेष. तर आता हा बघा मित्रांनो, नवीन गेम आम्ही इथे लॉन्च केला आहे. यावेळी दररोज आपली खासियत आहे, आपण फॅमिलीमध्ये जातो, काहीतरी वेगवेगळा गेम घेऊन येतो. तर ह्यावेळी देखील हा नवीन गेम आपला दादा आपल्याला हा गेम समजावून सांगेल. तर बघूया काय गेम आहे.
तर हा प्रत्येकी आपल्याला दोन, तुम्ही बघू शकता, एक कलरवाले आपण कार्डबोर्ड पेपर वापरले.
हा हा हा
तर दोघा जणांसाठी हा गेम आहे. इकडे एक जण.
अच्छा, दोन टीम. अच्छा, ओके ओके.
तर ह्याच्यामध्ये चार कलर आहेत, तुम्ही बघू शकता.
हा हा
आणि एखादा जो अंपायर असेल तो सांगेल की तुम्ही तो जो कलर बोलेल, समजा आता हा आपला ब्ल्यू कलर आहे, जर ब्ल्यू बोला तर ह्या इकडचा प्लेअर आणि इकडच्या प्लेअरने ब्ल्यू वरती हात नाही ठेवायचा, बाकी कुठला तरी वेगळा कलरला हात ठेवायचा.
अच्छा, फक्त हे चार ह्यांच्यासाठी आणि ते चार त्यांच्यासाठी आहेत ना? ओके ओके, कळालं. ठीक आहे, चालेल. हाच एवढाच गेम आहे ना? ठीक आहे. तर बघितलात मित्रांनो, तुम्हाला देखील हा गेम कळाला असेल. तर आता लवकरात लवकर हा गेम तुम्हाला खेळून पण दाखवतो.
तुम्ही तुमच्या घरी एन्जॉय करा, आम्ही आमच्या घरी
एन्जॉय करतो, बरोबर.
ऑरेंज.
दोघांनी दोघांनी.
1 2 3 स्टार्ट बोल. 1 2 3 स्टार्ट. पाट्या. ऑरेंज, ग्रीन, पिवळा.
हारलेली आहे, हारलेली आहे, हारलेली आहे ते. ही हारलेली आहे, ही हारलेली आहे, ए हारलेली आहे, हारलेली आहे, हारलेली आहे. हे बघा मित्रांनो, इथे हाऊजीचा गेम आता रंगतोय आणि ते पण ह्या अशा पैशांनी. हे बघा, 10-10चे आहेत, 5-5 रुपये एक हाऊजीचं तिकीट आहे. आणि हे बघा, रियुजेबल हाऊजी आहे.
दोन काढ.
हे बघा हे वाला. तर चला आता हाऊजी खेळूया.
लांब ठेवा दोघांना.
हे बघा, हाऊजी आहे, जलद फाय आणि लाईन झालेली आहे. तर फुल हाऊजीची वेट करतोय.
76,
वा, व्हिडिओ दाखवले आणि बघा मला नंबर लागलाय. हे बघा.
5, 5, 39, 39. मी दोनदाच बोलणार भाई, मी त्याच्यावर बोलणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
बघायची मग दाखव पण नको ना.
त्याच्यावर बोलायचे 5 रुपये.
यांना 5 देऊन टाका रे.
67, 67.
मित्रांनो, आज लक माझ्यासोबत कसं आहे काय मला माहिती नाही. पहिलीच हाऊजी मला लागलेली आहे आणि मी 50 रुपये प्रॉफिट मध्ये आहे. 50 रुपये डायरेक्ट आले डायरेक्ट. तर आता पुढचे गेम नाही लागले तरी चालतील, पण माझं काम झालेलं आहे. पण ठीक आहे, आता खेळूया.
हे गणित तुमचं चुकतोय.
हा, आणि राहुल शेठ जे नंबर काढतायत त्यांच्यामुळे मी जिंकलेलो आहे. Thank you, thank you. हो, 5 रुपये देतो नक्की. लागू आहेत त्यांना 5 रुपये. ते 5 रुपये मी देणार आहे सुट्टे झाल्यावरती. ठीक आहे, चालेल. चला तर मग बघूया अजून पुढे अजून 2-4 गेम खेळून आपल्याला काय लागतंय का नंबर. 50 रुपये जिंकलोय काय?
नाही, 16 होत्या.
2 2
13 आणि 2.
55.
8 नंबर, 8 नंबर. 55.
3 3.
एक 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 दे. तर मित्रांनो बघा, रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत तरी आम्हाला काही ही न झोपणारी गँग आहे. तर बाकीचे बघा झोपलेत हळूहळू, अर्धे बेडरूममध्ये गेले, अर्धे इथे झोपलेत. हा, हे जागे आहेत. तर आणि आम्ही इथे उनो खेळतोय. झोपायचं नाही काय?
झोपायचं नाही.
झोपला तो संपला. आता इथे उनो खेळतोय, सगळे गेम खेळून झाले, हाऊजी वगैरे पण. आणि आता इथे उनो, आणि हिला उनो येत नाही तर आम्ही हिला उनो शिकवतोय. बघूया आता. चला या.
पाच पाच वा काय पत्ता रे?
उनो खेळायला. बापरे, डेंजर डेंजर कडक कलर आले. चला बघूया.
रेड टाका यार, नाही रेड घ्यायचं.
रेड काय आहे पण?
9.
नाही ना.
रेड कलर ना.
गेम का रिवर्स केलास?
स्किप.
मी स्किप झालो आता तू.
बाबू स्किप आता तू.
हा, शिकली शिकली. तर बघा.
आठ जर टाकला तर कलर चेंज होणार.
कलर चेंज झाला.
ह्याच्यामध्ये फक्त काय असतं, तुझे पत्ते
तो कलर कुठला पण चेंज करेल.
3 आला. 1.
हे घे +2.
बाबू चल 2.
थांब थांब, मी आहे लगेच.
ए भाई, तो परत पाठव ना. दोनच. Red colour, red colour थांब.
कुठला कलर बाबू?
टाक. टाक. लालू का? पानं. ए पहिली 10, परत 4, परत आता 10, 6.
फुगलो फुगलोय.
इथे अंकुदाला जास्त कार्ड आलेले आहेत. किती कार्ड आले रे तुला?
उनो उनो काय रे?
अर्धा अर्धा गट्टा दाखव, गट्टा दाखव.
हा बघ, गट्टा पुरा अर्धा पत्ता मीच घेतले.
अर्धे पानं त्याच्याकडेच आहेत.
बापरे बापरे, बघा वाट लागली. आज काय जिंकत नाही हा.
हा बघतो काय पत्ता आहे का दिसतो चांगला पत्ता.
एकच कलर आहे. एवढी सकाळी थंडी पडली आहे ना मित्रांनो की बघा सगळेजण ना शेकोटी घ्यायला इकडे आलेत. बेकार थंडी पडली आहे. हे बघा दिसत असेल. हा बघा थंडी लागते बाबू? नाही लागत आहे.
आणि हे बघा,
तुझ्या
हे बघा, शेकोटीसाठी लाकडं आणलेत.
अरे त्याचा वास तर त्याची सुद्धा नसते, तर दुसऱ्याची काय?
तो परत आग लावावी लागेल वाटतं, कारण का आग विझाली.
मागची पाना माहिती ना.
आणि कुठून आलेत बघा, कुठून कुठून जावळ्या शोधून आणतायत शेकोटीसाठी. विनेशदा गेला होता आणि लांबून काहीतरी घेऊन आलेला आहे.
चौकात चौकात चार कांबे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर हा मित्रांनो बघा, सकाळ झालेली आहे आणि रात्री बोलतात ना काय ते एक खूप नाईट आउट झालं आणि 4 वाजेपर्यंत आम्ही जागे होतो, गेम खेळत वगैरे हे वगैरे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या बघितलंच असेल. तर तेच खूप उशीर झाला आणि मग झोपायला उशीर झाला, तर मग काय सकाळी उठायला उशीर होणार होता. पण काय आपले गणेशदादा आले आणि आम्हाला सर्वांना उठून गेला गणेशदादा. तर मग आता बघा सगळेजण तिथे पुढे शेकोटी घ्यायला थांबलेत तिकडे. तर मी ह्या साईडला थोडं आलो, म्हटलं की एक टेक घेतो. तर खूप थंडी आहे मित्रांनो इकडे. पनवेल साईडला आपला हा विला होता ना, तर गावच्यासारखी बेकार थंडी होती आणि बोलतात ना सकाळी कोणाला असं बाहेर यायला पण मन होत नव्हतं. आता पण बघा 8 वाजलेले आहेत, पण थंडी खूप आहे. पण ठीक आहे, सूर्यदेवताने आपल्याला दर्शन दिले त्यामुळे थोडं बरं वाटतंय. बट हेच आता बघूया, आजचा दिवस काय हाफ दिवसच आहे आपल्याकडे. आपल्याला 11, 11:30ला आपलं चेकआउट आहे. सो तेवढं काय दाखवायला भेटतं ते मी दाखवेन तुम्हाला. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून पुढे काय आपण मजा मस्ती करतोय. मला वाटत नाही स्विमिंग पूलमध्ये आता कोण उतरेल, कारण का एवढी बेकार थंडी आहे. तर आता थोडं मी शेकोटी घेऊन आलो म्हणून थोडं वाटलं मला पण थोडं बरं. पण ठीक आहे, तर बघूया पाण्यात वगैरे कोण उतरतं आणि काय मजा मस्ती करतोय. पाण्यात तर उतरूच मे बी, कारण का एक दोन उड्या मारल्याशिवाय आपल्याला काय शांत बसवणार नाही. चला तर मग जाऊया आणि बघूया आता काय पुढे काय काय नियोजन आणि काय करतोय ते. तर मित्रांनो आजच्या सकाळी सगळे मेंबर कमी झालेत पाण्यात उतरण्याचे. मी पण आलेलो मूडमध्ये, बट काय मन करत नाही. ते बघा आपले एवढे फंटर उतरलेले आहेत पाण्यामध्ये. तर आता ते लोक जरा आतिषबाजी दाखवतील त्यांची उड्यांची. चला मित्रांनो स्टार्ट. आणि हे बघा सर्वे गोलांट्या उड्या मारतायत. ओ हो हो, खतरनाक खतरनाक खतरनाक. हे बघा full enjoy, full enjoy, full enjoy करतात मित्रांनो. मित्रांनो आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे, तर नाश्ता करून घेऊया थोडं आणि बघूया आजच्या सकाळच्या नाश्त्याला काय आहे इकडे. सो जाऊया आणि आता नाश्ता करून घेऊया. सर्व आपले फॅमिली मेंबर आलेत बघा समोर, बघा इकडे.
तर मित्रांनो, सकाळच्या नाश्त्याला आम्हाला आहे मिसळ पाव. तर हे बघा, सेल्फ सर्व्हिस आहे आणि इथे पोरांना एवढी भूक लागली की बघा सगळे हे झालेत. कुठली मिसळ आहे दादा? मटकी ना? मटकीची उसळ मिसळ बनवलेली आहे. तर हे बघा, इथे सगळं असं हे करून दिलेलं आहे आणि आपल्याला आता सेल्फ सर्व्हिस घ्यायची आहे. चला लवकर मिसळ खाऊया. पाण्यात भिजलेली गँग बघा बाहेर खाते उन्हामध्ये शेकून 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 नाश्ता करतात. आणि इथे बाकीचे सुके आहेत ते सगळेजण इथे बघा आरामात सुखात खातायत. आणि हा बर्थडे बॉय, आता आज ह्याचा बर्थडे आहे, तो आम्ही ह्याचा बर्थडे इथे सेलिब्रेट करणार आहोत. आणि बर्थडे बॉयचे लाड चालू आहेत. हाल हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आता सगळ्यांना thank you पण बोलतो, तुम्ही पण सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा त्याला. मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा माझा बर्थडे झालेला, पण आपल्या भावाचा बर्थडे आहे, सो आपला पण बर्थडे इथे सेलिब्रेट करते.
भाऊचा बर्थडे आता त्या व्हिडिओ कॉल.
आणि आता आपण बर्थडे सेलिब्रेट करूया सर्वांची मिळून, सगळी फॅमिली आहे बघा तुम्ही सर्वजण जमलेत परत. आणि
आम्ही डायरेक्ट पूल मधून आलोय.
परत जायचं आपल्याला.
जायचं आपल्याला.
बघा केक दोन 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 केक आलेले आहेत इकडे.
घाबरलो मी, घाबरलो मी, घाबरलो.
पहिला बर्थडे सेलिब्रेशन माझ्यासाठी सरप्राईज होतं मित्रांनो.
आम्ही काय नाही केलं त्याला.
हॅपी बर्थडे डिअर भावा, हॅपी बर्थडे. हे बघा, भावार्थला आता गिफ्ट भेटायची स्टार्टिंग झालेली आहे. तर शार्वीकडून हे पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे. हे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, फोटो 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 फोटो. हे बघा, विनेश दादाकडून पण खास रोख रक्कम पारितोषिक. वा वा वा, छान छान. आणि केतनदाकडून हल्दीरामची शेव आणि सोबत पैसे. हा? आणि श्रव्याकडून दादासाठी गिफ्ट आलेलं आहे. वा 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 वा, भारी भारी. लक्षात राहिला असं बर्थडे त्यासोबत झालेला आहे. राहुल शेठ, तर आता बघा ही सगळी पाण्यात पोहणारी मंडळी बाहेर आले.
नाही नाही नाही, हरलास हरलास राहुल, हरलास. ठीक आहे, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. अजून त्याचं मन भरलेलं नाही त्या सौरभचं. बघा, तो अजून पाण्यात आहे. हे बघा, तर सौरभचे पप्पा, तुम्ही जर व्हिडिओ ही बघताय तर बघा जरा सौरभला. चला, आता सगळेजण बाहेर आलेले आहेत. हो हो. आणि तो बघा, आता एक मोठा डर के आगे जीत है, डर के आगे जीत है बोलत सौरभ उडी मारतोय वरून. आणि बघूया सौरभ, कम ऑन. ओ हो हो, वरतून एकदम डाय मारलेली आहे. एक नंबर, एकच नंबर, एकच नंबर. डर के आगे जीत है. तर मित्रांनो, बघा, अशा प्रकारे आमच्या या ट्रिपचा आज डे 2 होता आणि तो आता एंड होतोय दुपारी. तर बरेच जण आपले सगळे फॅमिली मेंबर बघा थोडेफार पुढे गेलेले आहेत आणि आता जेवढे उरलेले आहेत तेवढे आता आम्ही जातोय. खरं तर जायचं मन कुणाचंच नाहीये, अजून हा दिवस एन्जॉय करायचा आहे, पण ठीक आहे, आपल्याला जावं लागतंय कारण का आपले पैसे संपलेले आहेत इकडचे. हा, next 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 plan आपला नक्की मोठा असेल. तर ठीक आहे, तर सगळ्यांना मजा आली काय रे? हा, मग परत पिकनिकला जायचं की नाही? हा, मोठी पिकनिक करायची की नाही? हा, ठीक आहे, चालेल, तर नक्कीच जाऊ. आणि जर आपल्या चॅनल वरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचंय? हा, चला चला, तर तुम्ही असंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या. आपण नवीन नवीन ट्रिप अशा दरवर्षी करत राहू, काही ना काहीतरी वेगळं. बरोबर ना दादा?
हो, नक्की नक्की.
नक्की नक्की, चालेल. चला तर मग हाय हाय शारीरिक सर्वांना हाय आणि आता बाय बाय बाय. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता काय परतीचा प्रवास असेल, मी काय दाखवणार नाहीये. तर ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, see you, take care, bye, stay tune. नवीन व्हिडिओ लवकरच काही ना काहीतरी घेऊन येऊ. चला तोपर्यंत बाय.